जागा विकसित करण्यास देतो असे सांगून फसवणूक केल्याप्रकरणी तसेच अट्रॉसिटी गुन्हा दाखल असलेल्या मिरजेतील इब्राहिम मोहम्मद साहेब नायकवडी व जस्मिन इब्राहिम नायकवडी इनामदार या दाम्पत्यावर विश्रामबाग व मिरज शहर पोलिसांनी कारवाई केली नाही. त्यामुळे दोघांवर कारवाई करावी या मागणीसाठी उपोषण करण्याचा इशारा अशोक मासाळ यांनी दिला. फिर्यादी मासाळ यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज दिला आहे. त्यात म्हटलं आहे, इब्राहिम नायकवडी व जस्मिन नायकवडी यांनी श्री डेव्हलपर्स अँड कन्सल्टंट या फर्मकडे विकसित देण्याबाबत करार केला. त्यासाठी रक्कम घेतली. प्रत्यक्षात कराराची पूर्तता न करता फसवणूक केली. त्यामुळे विश्रामबाग पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. तसेच नायकवडी दाम्पत्याने जातीवाचक शिवीगाळ केल्याबद्दल मिरज शहर पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. नायकवडी दाम्पत्याने वेगवेगळ्या ठिकाणी काही जणांनी कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली आहे. दोन हजार बावीस मध्येही मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयाने जमीन फेटाळून जामीन फेटाळून संशयित उघड माथ्याने वावरत आहे. विश्रामबाग आणि मिरज शहर पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात दाम्पत्याला अटक केली नाही. उलट गुन्हे मागे घ्यावेत म्हणून त्याच्याकडून विनयभंगाने किंवा खोटा गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा उपोषण करावे लागेल, असा इशारा मासाळे यांनी दिला आहे.
मी अशोक मासाळे, राहणार टिंबरिया, सांगली. अ, नायकुडी दाम्पत्य, डॉक्टर इब्राहिम नायकुडी यांच्याबरोबर आम्ही व्यवहार केला होता आणि त्यांची जमीन समतानगरमध्ये आहे. दोन जमिनीचे आम्ही व्यवहार केलेत. एक एक एकरचे दोन जमिनी होते आणि त्या जमिनीसाठी त्यांना चाळीस लाख रुपये ॲडव्हान्स दिले आणि त्यांचा हायकोर्टात एक केस चालू होता. त्या केसमध्ये ते अ, फरार होते. मग त्यानंतर त्यांना थोडं जामीन मिळालं. जामीन मिळाल्यानंतर ते परत जामीन रिजेक्ट झाल्यानंतर आमचा व्यवहार झाला. त्यावेळी त्यांना चाळीस लाख रुपये दिले होते. दिल्यानंतर त्यांनी अ, परत त्या केसमध्ये फरार झाले आणि आमच्या पण केसमध्ये ते फरार आहेत आणि पोलीस प्रशासन त्यांना कुठलंही कारवाई करत नाहीत, अटकाव करत नाहीत आणि त्यांचे हात ओले झाल्यामुळं अ, त्यांनी त्याकडं दुर्लक्ष करतात. आणि माननीय एस पी साहेबांनी ह्या ह्या गोष्टीकडं त्वरितपणे लक्ष द्यावं, नाहीतर आणि जर अन्यथा आम्ही अ, ह्यांची पालकमंत्र्यांची गाडी अडवू आणि आत्मदहनचा इशारा देतो की जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यास बसणार आहे. जलद गतीने कारवाई न झाल्यास ही नम्र विनंती एस पी साहेबांना आणि पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.